गुन्हेगारी वर लेखनीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे भुसावळ नंदुरबार रेल्वे पॅसेंजरची चेन पुलिंग करून सुमारे अर्धा तास पॅसेंजर थांबवून तिच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची माहिती समोर आली आहे सुदैवाने ट्रेनमधील कोणत्याही प्रवाशाला दुखापत झाली नाही या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी अमळनेर तालुक्यातील धार येथील टेकडीवर उरूस असल्याने हजारो भक्तांची गर्दी होती भुसावळहून नंदुरबारकडे जाणारी पॅसेंजर रेल्वे अमळनेर रेल्वे स्टेशनवरून सकाळी अकरा वाजता सुटली असताना रेल्वेमध्ये हजारो यात्रेकरू बसले काही यात्रेकरूंनी भोरटेक रेल्वे स्टेशन पूर्वी धार टेकडीच्या जवळ साखळी ओढल्याने काही समाज कंटकांनी रेल्वेवर दगड या दगडफेकीमुळे पॅसेंजर मध्ये उपस्थित प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते या घटनेचा एक व्हिडिओ हा सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे Yeah. <laughs>